जागतिक वारसास्थळ असलेल्या कास पठारावरील गणेश खिंडीत चारचाकी गाडी तब्बल 500 फूट खोल दरीत कोसळली. यामध्ये 7 जण जखमी झाले असून यामधील तिघांची प्रकृती चिंताजनक आहे. सर्व तरुण कोरेगाव तालुक्यातील चिमणगाव येथील रहिवासी आहेत. हा अपघात गुरुवारी रात्री 7:30 वाजता झाला. कोरेगाव तालुक्यातील चिमणगाव येथील काही तरुण गुरुवारी दुपारी कास पठारावर गेले होते. रात्री हे तरुण परत साताऱ्याकडे यायला निघाले. यवतेश्वर जवळील गणेश खिंडीत आल्यानंतर चालकाचे नियंत्रण सुटले. त्यामुळे चारचाकी तब्बल 500 फूट खोल दरीत कोसळली. हा अपघात झाला तेव्हा गाडीच्या पाठीमागे आणखी एक कार होती. त्या तरुणांनी त्यांची कार थांबवून या अपघाताची माहिती सातारा तालुका पोलिसांना दिली. त्यानंतर पोलिसांनी शिवेंद्राजे ट्रेकर्सच्या जवानांना याची माहिती देऊन घटनास्थळ गाठले. दोरीच्या सहाय्याने जवान दरीत उतरल्यानंतर गाडीमधील टेप रेकॉर्डर गाणी सुरूच होती. 3 तरुण गाडीतून बाहेर येऊन रक्तबंबाळ अवस्थेत बसले होते. गाडी उलटल्याने तिन्ही तरुण गाडीमध्ये अडकले होते. जवानांनी गाडीत अडकलेल्या तरुणांना काही क्षणात बाहेर काढले. त्यानंतर सेफ्टी बेल्ट व इतर साधनांच्या सहाय्याने सर्व जखमींना दरीतून वर काढले. त्यानंतर तातडीने रुग्णवाहिकेतून त्यांना जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. या अपघातात 3 तरुण गंभीर जखमी झाले आहेत. त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. जखमींची मनस्थिती चांगली नसल्याने जाबजबाब पोलिसांनी नोंदवला नाही. त्यामुळे त्यांची नावे अद्याप समोर आली नाहीत. सातारा तालुका पोलीस ठाण्यात या अपघाताची रात्री उशिरापर्यंत नोंद झाली नव्हती.